अहमदनगर के लिए विश्वसनीय लैपटॉप रिपेयर और सेवा की तलाश है? अब न ढूंढें। सावेडी में एमबी शॉप आपके लैपटॉप की सभी सेवाएं करने के लिए एक स्टॉप स्थान है। कुशल तकनीशियन, त्वरित समय परिणाम, सस्ती दरें और ग्राहक संतुष्टि हमारी गरिमा है। अपने लैपटॉप को आज ही उच्च गुणवत्ता से रिपेयर करने के लिए एमबी शॉप आएं। संपर्क आठ दो शून्य आठ सात शून्य शून्य तीन पाँच नौ।
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. वेगवेगळ्या ठिकाणी गोवंशीय जनावरांना डांबून ठेवून त्यांची कत्तल, सहा आरोपी ताब्यात घेत गुन्हा दाखल, पाच लाख साठ हजार किमतीचा मुद्देमाल जप्त. कोतवाली पोलिसांची मोठी कार्यवाही. गोवंशीय जनावरांना डांबून ठेवत त्यांची कत्तल केल्याप्रकरणी सहा जणांना ताब्यात घेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वेगवेगळ्या ठिकाणी केलेल्या कार्यवाहीत एकूण पाच लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गुप्त बातमीदाराकडून कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांना शहरातील झेंडीगेट परिसरात काही गोवंशीय जनावरांना डांबून ठेवून त्यांची कत्तल केली जात आहे अशी माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने यादव यांनी गुन्हे शोध पथकाच्या कर्मचाऱ्यांना खात्री करून छापा टाकून कार्यवाही करण्याचे आदेश दिले. पथकाने तत्काळ कारी मस्जिदजवळ सार्वजनिक स्वच्छतागृहाजवळ झेंडीगेट येथे शोध घेतला असता एका बंद दरवाजा असलेल्या घरातून काहीतरी तोडल्याचा आवाज आल्याने पाहणी केली तर त्या खोलीमध्ये गोवंशीय जनावरांची कत्तल केलेले अंदाजे दोन हजार किलो गोमांस दिसून आले. त्याच परिसरात आणखी शोध घेतला असता शाळा क्रमांक चार जवळ मागील बाजूस अंधारात एकूण आठ गोवंशीय जनावरे आढळून आली. असा एकूण पाच लाख साठ हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर ठिकाणी कत्तल करणारे फैसल अस्लम शेख वय एकोणवीस राहणार झेंडीगेट नौशाद बेकरी, राशीद इलियास कुरेशी वय बावीस राहणार नालबंद खुंट बक्कर कसाब मस्जिद, राशीद शेख वय चोवीस राहणार आंबेडकर चौक ई पेंडीगेट, रहेमुद्दीन मेहबूब कुरेशी वय सव्वीस राहणार बाबा बंगालीजवळ झेंडीगेट, मुसावीर युनिस कुरेशी वय एकवीस राहणार बाबा बंगालीजवळ झेंडीगेट, मोहम्मद नाझीर अहमद कुरेशी वय तेवीस राहणार आंबेडकर चौक जुने तालुका पोलीस स्टेशन अहमदनगर आदींना ताब्यात घेऊन त्यांच्यावर भा द वि कलम दोनशे एकोणसत्तर महाराष्ट्र प्राणी रक्षा अधिनियम सन एकोणीसशे पंच्याण्णवचे सुधारित सन दोन हजार पंधराचे कलम पाच क नऊ अ सह प्राणी क्लेश प्रतिबंध अधिनियम सन एकोणीसशे साठचे कलम अकरा प्रमाणे पोंको अमोल दिलीप गाढे यांचे फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कार्यवाही ही पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैर, उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल कातकाडे यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, पो police head constable Tanveer Shaikh, police head constable Ganesh Dhotre, police head constable Yogesh Bhingardive, police constable Sandeep Thorat, police constable Somnath Raut, police constable Amol Gade, police head constable Imandar, police constable Sujay Hiwale, police Naik Salim Shaikh, police constable Atul Kajale, police constable Abhay Kadam यांच्या पथकाने केली आहे.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.